म्हणून आज महाराष्ट्रामध्ये कालच एक सर्वेक्षण आमच्या हाती आलं आणि त्या सर्वेक्षणामध्ये दिवसेंदिवस महाविकास आघाडीची परिस्थिती ही भक्कम होत चाललेली आहे. आणि कालच्या सर्वेक्षणामधले जे आकडे आहेत त्याच्यामध्ये महाविकास आघाडीला एकोणचाळीस एकोणचाळीस जागा दर्शवलेल्या आहेत आणि महायुतीला फक्त नऊ जागा. आणि जशी जशी मतदानाची तारीख जवळ येईल तसं तसं महायुतीला महाराष्ट्रातनं हद्दपार केल्याशिवाय आपण स्वस्थ बसायचं नाही.
उजनी पाणी पुरवठा योजना साहेब साहेबांनीच दिलेली आहे. एकशे सत्याऐंशी.
धाराशिवला पिण्याचं पाणी हे देखील काँग्रेसच्या राजवटीमध्ये मंजूर झालं. मग धाराशिव असेल, लातूर असेल, आज उजनीचं जे पाणी लातूर शहराला आणि उस्मानाबाद शहराला जे पुरवठा या ठिकाणी होत आहे ते सुद्धा काँग्रेसच्याच काळामध्ये या ठिकाणी झालं, हे मला मुद्दामून या ठिकाणी सांगायचं आहे. आणि म्हणून भारतामध्ये केंद्र सरकारच्या विरोधामध्ये एक लाट निर्माण होतीये. शेतकऱ्यांमध्ये, शेतमजुरांमध्ये, महिलांमध्ये आक्रोश आहे आणि हा आक्रोश आता आपल्या बहादर कार्यकर्त्याला मतदान केंद्रावर मतपेटीमध्ये तो नेऊन पोचवावा लागेल. ई व्ही एम पर्यंत हा आक्रोश आपल्याला पोचवावा लागेल, ही विनंती आणि हा आग्रह या निमित्तानं मी या ठिकाणी व्यक्त करू इच्छितो. आणि म्हणून ओमराजे, तुम्ही कसलीही काळजी करू नका. मुद्दई लाख बुरा चाहे तो क्या होता है, मुद्दई लाख बुरा चाहे तो क्या होता है, वही होता है जो मंजूर खुदा होता है. आज मला इथं उपस्थित राहताना मनापासूनचा आनंद होतोय. आणि खरं म्हणजे ओमराजे, आपल्या या उमेदवारी अर्ज दाखल करण्याची सभा, मिरवणूक तुम्हाला तर चार्ज केलंच, पण आम्हाला देखील चार्जर लावून टाकलेला आहे. आणि म्हणून आता तुम्हाला पाहिल्यानंतर, तुम्हाला अनुभवल्यानंतर धाराशिवची ही ऊर्जा आम्ही आता लातूरला घेऊन जाणार आहोत, मराठवाड्यामध्ये घेऊन जाणार आहोत, महाराष्ट्रामध्ये घेऊन जाणार आहोत. आणि मी आपल्याला खात्रीनं सांगू इच्छितो की चार जूनला मतदान याची मोजणी होईल, चार जूनला, आणि आम्ही टीव्हीवर वाट पाहत बसणार आहोत. आणि ओमराजे यांचं ही धगधगती मशाल पेटती मशाल, पेटती मशाल घेऊन हाती, वाजूया विजयाची तुतारी. पेटती मशाल घेऊन हाती, वाजूया विजयाची तुतारी. महाविकास आघाडीचा विजय असो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आदरणीय आदित्यजी ठाकरे साहेब, आदरणीय अमित भैया देशमुख साहेब, आदरणीय रोहितजी पवार साहेब आणि महाविकास आघाडीच्या सर्व आजी माजी आमदार, सर्व माजी मंत्री, सर्व महाविकास आघाडीचे घटक पक्ष, त्यांचे सर्व कार्यकर्ते, सर्व या ठिकाणी उपस्थित असलेल्या सर्वांचे मनापासून आभार व्यक्त करतो आणि हा कार्यक्रम संपला असं जाहीर करतो आणि आपल्या सगळ्याला विनंती करतो की मशाल हे चिन्ह प्रत्येक घराघरापर्यंत पोहोचवा, प्रत्येक घराघरापर्यंत पोहोचवा ही विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नामुमकिन.